ज्येष्ठ साहित्यिक विवा शिरवाडकर जे आपल्या संपूर्ण सर्वांना परिचित आहेत kusumagraj या नावाने, खरोखरच आताच पारकर सरांनी सांगितलं की Marathi राजभाषा दिन आज आपला आज साजरा होत आहे. सर्वप्रथम मी सर्वांना या Marathi राजभाषा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आहे. त्याचबरोबर खरोखर दुसरी गोष्ट की जिल्हा परिषद शाळा कांदळगावच्या आमच्या मुख्याध्यापिका मेथर मॅडम तसेच राठोड सर, माझे सर्व कमिटी सदस्य, सर्व कर्मचारी वर्ग आणि ह्या गावातील जे वाचक वर्ग आहेत यांनी आज या आमच्या ग्रंथालयाला भेट दिली. ह्या सर्व विद्यार्थ्यांना आज पाहायला गेलं तर मोबाईलचं एवढं फॅड झालेलं आहे, परंतु या मोबाईलचं फॅड बाजूला होऊन त्यांना कसं वाचनाची अधिकाधिक आवड निर्माण व्हावी आणि खरोखरच हा चांगला पायंडा ह्या इकडून सुरुवात व्हावा. आज आमच्या पारकर सरांनी सांगितल्याप्रमाणे की दर शनिवारी ह्या विद्यार्थी सर्व आम्ही एक वेगळा संकल्पही केलेला आहे की सर्व विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त दिवस ह्या ग्रंथालयामध्ये भेट देऊन वाचनाची आवड आणि ते विचार हे उद्याचे भविष्यातील ही भविष्याची जी पिढी आहे ही पिढी जर आज समृद्ध व्हावी अशी जर आपली आज सगळ्यांची इच्छा असेल तर मी प्रत्येक पालकवर्गालाही आवाहन करेन की आपल्या घरातील सर्व विद्यार्थी वर्ग आहेत यांना जास्तीत जास्त आमच्या ग्रंथालयाला भेट देण्यासाठी त्यांनीही प्रयत्न करावेत. आम्ही प्रत्येकाला आवाहन करत आहोत की जास्तीत जास्त या ग्रंथालयाचा वापर, जास्तीत जास्त या पुस्तकांचा उपयोग हा संपूर्ण ग्रामस्थांनी घ्यायचा आहे. कारण मला आनंद आहे की या कांदळगावमध्ये आज sindhudurg जिल्ह्यामध्ये ज्या काही हाताच्या बोटा मोजण्याइतक्या ग्रंथालयं असतील, पण त्याबरोबरीने चांगली सुसज्ज असं ग्रंथालय आज कांदळगावमध्ये आहे. चांगली चांगली पुस्तकं आज वाचनासाठी मिळालेली आहेत आणि खरोखरच मी सर्व विद्यार्थ्यांना आणि सर्व वाचक वर्गाला मनपूर्वक धन्यवाद देऊन तुम्हा सर्वांना या राजभाषा दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. तुझिया नामी तुझिया धामी, तुझिया नामी तुझिया धामी, अखंड रंगुनी राहिले. माय Marathi तुझिया पायी तन मन धन मी वाहियले. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी. तुझे चालणे तुझे बोलणे दाखव मजला रीत तुझी. जे ओटी ते पोटी असली शिकवी मजला रीत तुझी. तुझियासाठी गुंफित बसते, तुझियासाठी गुंफित बसते मोहनमाला शब्दांची. अर्थ साजरा गंध लाजरा नवल परी पण रंगांची. माय Marathi तुझिया अंगी लोळण घेते बागडते. माय Marathi तुझिया माई तन मन धन मी वाहियले.
नमस्कार. आज विवा शिरवाडकर यांचा जन्मदिवस आहे. आपण त्यांचा जन्मदिवस Marathi भाषा गौरव दिवस म्हणून साजरा करतो. शृंगार माझ्या माय मराठीचा. आज मी तुम्हाला शृंगार माझा माय मराठीचा ऐकवणार आहे. अनुस्वाराचे ठसठशीत ते शुभकुंकू भाळी, प्रश्नचिन्हाची कर्णफुलेही डुलती कधी काळी, स्वल्पविराम शोभे नाकी होऊनी नथ लखलखीत, अवतरणाच्या बटा साजशा अलगद उडून येती, पूर्णविरामाचा तीळ देखणा विराजे गालावरी, वेलांटीचा पदर डोईवर रेशमी जरतारी, उद्गार चिन्हाची गळा माळती उठून दिसते कैसी, मात्रांचा तो सुवर्ण चाफा तू वेणीत माळून येसी, अर्धचंद्राचा मेखला कटावर कैसा खुले, उकारांचे पैंजण छुमछुम भूषणावती तव पाऊले. धन्यवाद.
आज मी तुम्हाला कुसुमाग्रजांची एक कविता ऐकवणार आहे. फांदीवर चिमणी भुरकी पांढरी, चिव चिव करते, चिव चिव करते. माझ्याकडे बघते, नभाकडे बघते, चिव चिव करते, चिव चिव करते. फांदीवर चिमणी भुरकी पांढरी, रुमझुम नाचते, मन माझे काचते. चिमणीची ये जा आकाशात असते, म्हणून तिला पुष्कळ कळलेले असते. फांदीवर चिमणी भुरकी पांढरी, चिव चिव करते, चिव चिव करते.
नमस्कार. आज श्री रामेश्वर सार्वजनिक वाचनालय कांदळगाव या ठिकाणी Marathi भाषा दिन म्हणून विवा शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाला आत्तापर्यंत आजच्या या 27 फेब्रुवारी 2024 रोजी बऱ्याच वाचकांनी भेट दिलेली आहे. आणि मी या ठिकाणी ही ज्यावेळी भेट दिली त्यावेळी मला इतकं समाधान वाटलं की या वाचनालयामध्ये बरीचशी पुस्तकं मला बघायला मिळाली. यापेक्षाही या वाचनालयाची जास्तीत जास्त भरभराट होईल अशी मी आशा बाळगतो. आणि या वाचनालयातील जे जे वाचक या ठिकाणी येतील त्या सर्व वाचकांना मी जास्तीत जास्त चांगल्या तऱ्हेने हे वाचनालय पुढे जावो अशी सदिच्छा देतो आणि मी सदिच्छाचे दोन शब्द संपवतो.
नमस्कार. आज 27 फेब्रुवारी Marathi राजभाषा दिन आहे. Marathi थोर साहित्यिक वि. वा. शिरवाडकर, ज्यांना आपण kusumagraj या टोपण नावाने संबोधतो, त्यांचा हा जन्मदिवस आपण Marathi राजभाषा दिन म्हणून साजरा करतो. तर यानिमित्त आपण गावच्या श्रीदेव रामेश्वर सार्वजनिक वाचनालयाला भेट दिलेली आहे. विविध पुस्तकांचे अंतरंग इथे हाताळलेले आहेत. सर्व मुलांनी याचा आस्वाद घेतलेला आहे आणि या Marathi राजभाषा दिनाच्या मी आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
ज्ञानपीठ पुरस्कार विजेते ज्येष्ठ कविवर्य तथा साहित्यिक वि. वा. शिरवाडकर तथा kusumagraj यांच्या जन्मदिनानिमित्त महाराष्ट्र शासनाने Marathi भाषा गौरव दिन हा 27 फेब्रुवारी त्यांचे जन्मदिन म्हणून सर्वत्र साजरा करण्याचे ठरविले आहे. त्यानिमित्ताने आमच्या श्री रामेश्वर सार्वजनिक वाचनालय कांदळगाव येथे हा दिन पुस्तकाचं प्रदर्शन, ग्रंथ प्रदर्शन करून साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने आमचे जिल्हा परिषद शाळा कांदळगाव नंबर 1चे सर्व विद्यार्थी, त्याचप्रमाणे शिक्षक, आमची सर्व कमिटी, त्याचप्रमाणे आमचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी या पुस्तक प्रदर्शनाला भेट दिलेली आहे.
या निमित्ताने एकच सांगू इच्छितो की Marathi ही राजभाषा व्हावी म्हणून वि. वा. शिरवाडकर तथा कुसुमाग्रजांनी बरेच प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांच्या उत्कृष्ट साहित्य निर्मितीसाठी त्यांना ज्ञानपीठ असा हा सर्वोच्च साहित्यातील पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. अशा या थोर साहित्यिकाचा जन्मदिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. याचा सर्वांना आनंद आहे आणि या Marathi भाषा दिनानिमित्त मी सर्व वाचक वर्गासाठी आणि या सर्व पुढील भावी नागरिक हे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांसाठी मी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आमच्या ग्रंथालयाच्या वतीने सर्व ग्रामस्थ आणि सर्व वाचक वर्ग, सर्व विद्यार्थी यांना मी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करीत आहे.